हाय फ्रेंड, बघा नमस्कार सगळ्यांना. बघा कसं त्यांनी फेटा बांधलाय पोराला. बघा शेळ्या आल्या त्या पळत. त्यांनी आम्ही कुठं जाईल तिथे आमच्या मागं शेळ्या येते त्या. बघा कसं आणलाय फेटा बांधून. कोणी बांधलाय रे फेटा दादाला आमच्या? मस्त मस्त बांधलाय, छान छान दिसायला लागलाय दादा, लय छान छान दिसायला लागलाय. वाव, काय छान दिसायला. राहू दे, राहू दे दादा, राहू दे. कसलं मस्त दिसायला बघा आमचं बाळ. वाव, काढू नको दादा.
माझा मोबाईल. थांब राव, राहू दे, राहू दे.
बघा त्यांचे पप्पा आहेत बघा हे माझ्या पोरांचे. काढू नको रे दादा, नको काढूस. पप्पाने थांब, पप्पांना फोटो काढू दिदा.
थांबा.
फोटो काढायला लागलेत बघा त्याचा.
थांबा.
छान छान दिसायला लागलाय. हा हा.
दादा हा हा दादा.
<laughs> दादू.
नाही, नको नको नको, काढ.
काढायचं नाही, काढायचं नाही बाई. छान दिसतंय माझा दादू.
हा, थांब थांब थांब, नको नको नको. थांब, काढ नको, थांब. खाली बघ.
छान. अरे बापरे, कसं काय करावं, निष्ठ लागे खच कलाव. आले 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 आले. हां, बापूला बांधा की हो. छान छान.
थांब थांब थांब.
बघा कसं बांधालेत आमचं ह्यांनी, त्यांचे पप्पा त्यांच्या पोरांना फेटा बांधाले ना. हां.
हा,
<laughs> अरे बापरे, हे काढताय पोरगण कशाच काय.
थांब, दुसऱ्यांदा बांध. येतो.
हे बघा आम्ही रानात आलो, अशा गमती जमती असते ते. आम्ही रानात आलो. थांब, राहू दे ना बाळा.
थांब दादा, थांब.
पिल्लू.
ह्याला का काढ नको रे.
बघा.
आयुष्य गडी गडी.
अरे बापरे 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 बापरे. अरे ते डोळ्यावर आले त्याच्या, कडक.
थांब बघू.
हा वाव, लय भारी भारी दिसायले माझं पिल्लू.
तू काढ नव्हता.
दादा. हा हा, वाव, लय छान छान. अरे हलू हलू नको रे बाळा, हलवलं की झालं, निघलं आता.
थांब, तुला बांधू आता. आता दादाला बांधू आता. हं, ये दादा ये. काढाय ना.
हा, भारी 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 भारी.
तर मागे बरं आता.
<laughs> त्याच्या डोळ्यावर येते धडी नेमकी पुढे आणायची. हा.
बघू दादा.
हाय, लय भारी.
थांब थांब थांब, पगडी.
या या या. तो नाचते ते अजून. <laughs>
दादा नाच रे.
अगं नाचायला येते. अगं वा, कशी डान्स करायला लागली ती. या या.
चल, नाच.
त्याच्यामुळे शेतकऱ्याची मुलं कठीण बनते ती बघा, लहानपणापासून अशी हे करते ती. या या. तो काय पॅन्ट कुसळ कुसळ, तो पॅन्ट वर धरतंय आणि चालतंय तो. दादा, शेळी लहान भरत्या, पट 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 जाऊन. हा, आता तो दगड घ्यायला लागलाय, तो दगड घ्यायला लागलाय तो. त्याला आता दगडाने शेळी मारायला यायच्या तो. अयो बघा तो कसं दगड घेतोय, हाणतोय. हर्रर्रर्र. बघा, दगड घेऊन मारायला लागला शेळ्यांना. मार बरं दादा. अरे बापरे, अरे बापरे, अयो. <laughs> कसं काय करावं? हा, मारतय होय, शेळ्यांना मारतय. हं? नको जाऊ त्यांच्या माग.
तिकडे.
नको जाऊ बाळा, या.
काय करत नाही, काय करत नाही.
नाही मारत दादा. <laughs> मारते म्हणून ब्या वाटते त्याला. त्यांना मार, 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 त्याला मार.